काल दिनांक 12/7/2025 रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात धुळे जिल्हा नियोजन सभेचे आयोजन माननीय मंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या अध्यक्षतेखाली काल रोजी जिल्हा नियोजन सभा संपन्न झाली. यावेळी धुळे जिल्हाधिकारी मॅडम भाग्यश्री विस्पुतेजी, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब व विविध शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या संदर्भात माहिती देताना माननीय मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले की,
कुठल्या निधीबद्दल बोलतात आहे. परंतु आज जिल्हा DPDCमध्ये ही जरूर चर्चा झाली की दोन केंद्र होतात, एक आपलं जिल्हा रुग्णालय आणि एक नवीन आपलं हिरे मेडिकल कॉलेज, आणि दोघांमध्ये 8 ते 10 किलोमीटरचं अंतर आहे. पेशंटला जर इथून जा तिथे आणि तिथून जा इथे केलं तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून दोघांनाही मी कडक ताकीद दिलेली आहे की आलेल्या पेशंटवर व्यवस्था झाली पाहिजे. आणि म्हणून आम्ही आता महानगरपालिकेला मी सूचना दिली की एक बसची व्यवस्था करा, की जी बस ही केवळ सिव्हिल हॉस्पिटल ते हिरे मेडिकल आणि हिरे मेडिकल ते इथे येण्यासाठी, तर त्या बसच्या मला वाटतं 36 बस, 28 बसची ऑर्डर दिली गेली आहे. त्या बस महिना दीड महिन्यामध्ये येतील. त्या 28 बस या शहरामध्ये आपल्यासाठी स्वतःची बस व्यवस्था आपली होणारच आहे. त्याचबरोबर एक स्वतंत्र बस केवळ याच्यासाठी राहणार आणि दोघांचं शेअरिंग ऑफ मेडिकल इन्फॉर्मेशन, व्यवस्थाची शेअरिंग हे दोघांनी केलं पाहिजे. कधी कधी सरकारी यंत्रणेमध्ये 0 टू 100वाला इरिगेशनवाला वेगळा, 100 ते 600वाला वेगळा, 600 जे वरचावाला वेगळा, आणि ते तिघांना माहीत नाही, एक दुसऱ्याच्या खात्यात काय होत नाही. तर समन्वय झालं पाहिजे. तसंच रस्त्यामध्ये ग्रामीण रस्ते आहेत, स्टेटचे रस्ते आहेत, राष्ट्रीय महामार्ग आहेत, असे सगळ्या लोकांची एकत्रित बैठक हे वर्षामध्ये एकदा झाली पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून प्लॅन तयार झाला पाहिजे, असंही सूचना पण दिली आहे.
जिल्ह्याच्या विकासासाठी काय काय विषय करण्यात आले?
आज आपल्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये सन्मान्य आमदार होते, खासदार होते आणि बरेच अधिकारी तिथे उपस्थित होते. मागच्या वर्षी आपल्याकडे TPDCचा आउटले हा 312 कोटीचा होता. यावर्षी तो 348 कोटी हा जनरलमध्ये आहे, 153 कोटी हा आदिवासी उपयोजनामध्ये आणि 32 कोटी हा समाज कल्याणच्या माध्यमातून आपण इकडे निधी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आम्ही सविस्तर चर्चा करून जिल्ह्याचा एक रोड मॅप आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये या पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला काय प्लॅन करायचा आहे, 2029पर्यंतचा, 2035पर्यंतचा, आणि या जिल्ह्याला विकसित जिल्हा, विकसित देशामधला विकसित जिल्हा करण्यासाठी आपला district strategy plan vision 2047 असा तयार करण्याचं आपण ठरवलं आणि या माध्यमातून आपल्याला जे काही लगेच आपल्याला करण्यासारख्या गोष्टी आहेत त्या या पंचवार्षिकमध्ये आपण करायच्या आणि त्याची सुरुवात या वर्षापासून करायच्या. थोडंसं प्लॅनिंग करून 10 वर्षाचा प्लॅन जो असेल, जसं आपल्या धुळे जिल्ह्याला 100% बागायत करायचं आणि दुष्काळमुक्त करायचं, तो एक 10 वर्षाचा प्लॅन करू. आणि आपल्या जिल्ह्याच्या सामान्य माणसाचा जो GDP आहे तो वाढवण्यासाठी किंवा त्याचं जीवनस्तर वाढवण्यासाठी जो प्लॅन आहे तो प्लॅन आपण 2047पर्यंतचा करायचा, अशा प्रकारचा निर्णय झाला. त्याच्यामध्ये जो शॉर्ट टर्म प्लॅन आहे त्याच्यामध्ये आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींनी अनेक योग्य अशा सूचना दिल्या. त्या माध्यमातून आता आम्ही असं ठरवलं आहे की जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जायचं, मोठ्या बाजारपेठमध्ये जायचं, महानगरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जायचं आणि त्याच्या माध्यमातून हा जो प्लॅन आपण बनवलेला आहे हा प्लॅन लोकांशी चर्चा करायचा. लोकांचं काय इनपुट आहे, लोकांचे काय सुझाव आहेत, त्या मागून एक जिल्ह्याचा पूर्ण प्लॅन बनवायचा आहे. कारण शेवटी प्रत्येक गोष्टीला एक कुठंतरी एक मर्यादा आहे किंवा एक अंत आहे. मग आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे तर त्याला मुक्त करण्यासाठी काय करावं लागेल आणि किती वर्षात करावं लागेल, तो आज ना उद्या संपवावा लागेल तो विषय. घरकुल आहे, किती लोकांना घरं लागणार आहेत, तर ह्या 5 वर्षात किती, पुढच्या 10 वर्षात किती, असा एक प्लॅन बनवायचा आहे. तर प्रत्येक विभागाने आपला प्लॅन बनवायचा आहे की धुळे जिल्ह्यामध्ये किती रोड्स आहेत ते तयार करणे, किती बंधारे आहेत ते तयार करणे, किती वर्षात होईल. कारण शेवटी आपण ही देखील आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद बाब आहे की 75 वर्षाच्या कमी प्रवासामध्ये भारताने फार मोठा प्रवास केला, भारताच्या सर्वसामान्य माणसाने फार मोठं योगदान केलं आणि आज पाहता पाहता एक सामान्य गरीब असलेला देश आज जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मजबूत अशी अर्थव्यवस्था आपली झाली. तिसरा क्रमांक म्हणजे आपण जपानच्या पुढे, फ्रान्सच्या पुढे, इंग्लंडच्या पुढे, अनेक जर्मनीच्या पुढे, मी मी म्हणणारे देश यांना मागे आपण टाकलेलं. आता चीन आणि अमेरिका आहे आणि त्यांनासुद्धा पुढच्या काळामध्ये भारताच्यामध्ये एवढं ताकद आहे, या भारतीय माणसाच्यामध्ये एवढी बुद्धिमत्ता आहे, त्यांना आपण मागे टाकता येईल. आणि म्हणून त्या संदर्भात प्लॅन आपल्याला तयार करावा लागणार. धुळे जिल्हा हा कुठे मागे आहे, धुळे जिल्हा कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये कमी पडतो आहे. एकीकडे आपल्याला दुग्ध व्यवसायाचं फार मोठं आपलं केंद्र होतं, तर किती जिल्ह्यामध्ये दूध आहे, किती घटलं आहे, किती वाढवण्याची क्षमता आहे. आम्ही छोट्या छोट्या बाबींवर विचार केला की पूर्वीच्या काळामध्ये कुक्कुटपालन, मेंढीपालन, बकऱ्या पालन, गाई, म्हशी, बैल ह्यासुद्धा याच्या बाबतीतला काही एक प्लॅन बनवला पाहिजे. आणि या वर्षामध्ये किती गाई म्हशी आपल्या या जिल्ह्यामध्ये आपण वाढवणार आहे याच्या संदर्भातलं, मच्छीमारमध्ये किती वाढवणार आहे.